श्रावण महिना संपल्यानंतर आज मासे, मटण, चिकनच्या दुकानावर तुंबळ गर्दी. चिकनचे भाव कमी झाले तर मटणाचे दर स्थिर आहेत. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण मांसाहार करणं टाळतात. आता श्रावण संपलाय, मात्र कालचा शनिवार असल्याने अनेक जणांनी मांसाहार केलेला नाही. परंतु आज रविवारी सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आज सकाळपासूनच मासे, चिकन, मटणाच्या दुकानावर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मंगळवारी हरतालिका आणि बुधवारपासून गणेशोत्सव सुरू होत आहे. या काळात अनेक जण मांसाहार टाळतात, त्यामुळे आजचा एक दिवस आणि तोही सुट्टीचा दिवस असल्यामुळे आज सकाळपासूनच नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. चिकनचे दर कमी झालेले असून मटणाचे दर मात्र स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे.
आज सकाळपासूनच गर्दी चालू आहे, कारण श्रावण महिन्यामुळे लोकांना खाल्ला भेटला नाही, त्यामुळे आता जास्त खाता आज रविवारी. आणि मंगळवारपासून हरतालिका आहे, मग गणपती बसणार अजून दहा दिवस गॅप पडणार, त्याच्यामुळे आज जास्त लोक खातात. नाही, भाव तोच आहे. चिकन स्वस्त झाला, दोनशे रुपये किलो झालेला, मटन सातशे रुपये किलो.
आता श्रावण संपलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये एक महिना लोकांनी नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे. आज कालचा शनिवार होता श्रावण संपल्यानंतर, आजचा रविवार आहे, एकच दिवस खायला मिळणार आहे. उद्या सोमवार आहे, नंतर हरतालिका आहे, मग गणेशोत्सव सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आता पंधरा दिवस पुढे खाता येणार नाही, म्हणून आज आम्ही नॉनव्हेज घ्यायसाठी आलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.